कामिनी नदीत वाहून गेलेला मृतदेह शोधण्यात शितोळे यांच्या टीमला यश. वडगाव शिंदोडी येथील आपत्कालीन सेवा संघाचे नागरिकांकडून कौतुक. गेल्या 4 दिवसांपासून राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस चालू आहे. या मुसळधार पावसामध्ये गेल्या 2 दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यातील निमगाव महाळुंगे येथील सूरज राजगुरू नावाचा एक तरुण कामिनी नदीच्या पुरामध्ये वाहून गेला होता. पोलीस प्रशासन, NDRF तसेच इतर अनेक पथके शोध मोहिमेसाठी तैनात करण्यात आली होती. त्यांच्याकडून अनेक वेळा शोध घेऊनही वाहून गेलेल्या तरुणाचे शव ते शोधू शकले नाहीत. तेव्हा घटनास्थळावरून जय मल्हार संघटनेचे दौलत नाना शितोळे यांच्या आपत्कालीन सेवा संघ या संस्थेला संपर्क साधण्यात आला. लोकनेते दौलत नाना शितोळे यांच्या आपत्कालीन सेवा संघाच्या टीमने जीवाची बाजी लावून सूरजचे शव शोधून काढले. निस्वार्थ सेवा या ब्रीदवाक्याखाली काम करणारी ही आपत्कालीन सेवा संघ नावाची संस्था निश्चितच अनेक वेळा अनेक जीवांना वरदान ठरते. तसेच जिथे अनेक सुसज्ज यंत्रणा सुद्धा जायला घाबरतात अशा ठिकाणी या आपत्ती व्यवस्थापन संघाचे तरुण मोठ्या हिमतीने जाऊन असे शोधकार्य करत असतात, याचा प्रत्यय आज आला. मयत सूरजचे शव तरुणांनी बाहेर काढले आणि नातेवाईकांच्या ताब्यात दिले. सूरजचा मृतदेह पाहून नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. यावेळी उपस्थित नागरिकांनी दौलत नाना शितोळे आणि त्यांच्या टीमचे कौतुक केले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.